धरल्या आभाळाआडून आषाढी एकादशीचा दिवस कुचमत वर चढला. पंचक्रोशीतील माणसं जथ्थ्यांनी रायगड चढू लागली. एवढे माणूस गड चढत होते, पण कुणीच कुणाशी काही शब्दाने बोलत नव्हते. भल्या पहाटेच स्नान घेऊन जगदीश्वराचे, देवमहालीच्या भवानीचे दर्शन करून आलेल्या पुतळाबाई सात महालाच्या सदरी ओट्यावर मांडलेल्या बैठकीवर बसल्या होत्या. त्यांच्या अंगी हिरव्या कच शालूचा सौभाग्य नेसू, गळ्यात काळ्या मण्यांचा पोत आणि कपाळी मेणमळल्या दाट कुंकवाच्या मळवटाची आडवी बोटे स्पष्ट दिसत होती. त्यांच्या पाठीशी येसुबाई, सकवारबाई, धाराऊ असा जनाना उभा होता. समोर खालच्या मानेने संभाजीराजे, रामराजे, पिलाजी मामा, हंबीरराव, येसाजी, आनंदराव, केशव पंडित अशी मंडळी खडी होती. शेजारच्या घंगाळात सोडलेल्या तांब्याच्या घटिकापत्रावर मधूनच नजर टाकीत बाळंभट्ट राजोपाध्ये मंत्रघोष करीत होते. नाशिक त्र्यंबकहून आलेल्या ब्रह्मवृंदांच्या घोषात तो मिसळत होता. हारीने मांडलेल्या सुपे, दुरड्या, तबके यातील एक एक वाण उचलून येसुबाई पुतळाबाईंच्या हाती देत होत्या. भरल्या चुड्याने पुतळाबाई सतीची वाणं वाटत होत्या. वाण घेणारी सुवासीन आपल्या भरल्या मळवटाचा माथा मासाहेब पुतळाबाईच्या विमल चरणांवर ठेवीत होती. तिला राजमुखातून आशीर्वाद मिळत होता. औक्षवंत व्हा, सौभाग्यवंत व्हा. सुवासिनींनी माथे टेकल्याने पुतळाबाईंचे पाय कुंकुमय झाले होते. नजर ठरणार नाही असे अपार अपार तेज त्यांच्या चर्येवरून फाकले होते. राजोपाध्यांनी एक सुवर्णतबक त्यांच्यासमोर ठेवले. त्यात छत्रपती महाराजांच्या पायांची सेवा करून अंगभर पावन झालेल्या जरीनकस असलेल्या भगव्या मोजड्या होत्या. पुतळाबाईंनी समोर स्वारीच उभी असावी असे त्या मोजड्यांवर गंध, हळद, कुंकू, अक्षता वाहिल्या. राजोपाध्यांनी दिलेली दूधरंगी फुलांची ओंजळ अर्पण केली. हातच्या तबकातील तेवत्या पंचनिरांजनांनी आणि डोळ्यात तेवत्या दोन भावनिरांजनांनी समोरच्या अमोल दौलतीला ओवाळताना त्यांना वाटले, या मोजड्यांवर क्षणात खुद्द स्वारीच उभी राहील. हसतमुखाने म्हणेल, पुतळा, किती वखत करता? इथं चंद्रसूर्यांची, तारका नक्षत्रांची एवढी निरांजनं तेवून आहेत, पण तुमच्याखेरीज ती पूर्ण नाहीत. लवकर या. मासाहेब, हात जोडावेत. जलसिंचन होत आहे. बाळंभट राजोपाध्ये मंत्र थांबवून घोगरट म्हणाले. पुतळाबाईंनी हात जोडून डोळे मिटले. मंत्रघोषात पवित्र नद्यांचे शीतल जलसिंचन त्यांच्या मस्तकावर होऊ लागले. घटिका पात्र अर्धे अधिक डुबलेले बघून राजोपाध्ये म्हणाले, चलावं. चौघा मावळ्यांनी घटिका पात्राचे घंगाळ उचलले. पुतळाबाई उठल्या. त्यांच्या पायांना मिठी भरत येसुबाई मुसमुसत म्हणाल्या, मासाहेब.
त्यांच्या डुईच्या पदरावर हातपंजा ठेवीत निर्विकार पुतळाबाईंनी आशीर्वाद दिला. सौभाग्यवंत व्हा. आमच्या युवराजांना बाळराजांना सांभाळा. स्वारीचा गडमाणूस सांभाळा. सात महालाच्या सरत्या ज्योत्यावर असलेला दगडी खांब आला, सतीचा खांब. रजपुती रिवाजाप्रमाणे सात महालाबरोबरच कारागिरांनी तो उठविला होता. आज पहिल्याने त्याची पूजा होणार होती. पुतळाबाईंनी खांबाला गंध फुले वाहिली. या खांबाचा परंपरेने चालत आलेला एक रिवाज होता. सती जाणाऱ्या राजस्त्रीने निर्धारपूर्वक आपल्या मळवटीचे कुंकू मलेने एकदा का त्याला स्वहस्ते मढविले की तिची वाट फक्त चितेची, मग मागे फिरणे नाही. तो उभा खांब पुतळाबाईंनी एकदा डोळा भरून बघून घेतला. आपल्या माथ्याचा मळवट त्याच्या माथ्यावर देण्यासाठी उठलेला त्यांचा चुडेसंपन्न हात क्षणभर रुकला. संभाजीराजांच्यात गुंतवा झालेले त्यांचे मन आक्रोशून उठू बघत होते. मोठ्या निकराने त्याला थोपवून पुन्हा स्थिरचित्त झालेल्या पुतळाबाईंनी मेणात मन मिसळलेल्या आपला पावन मळवट वर्षानुवर्ष वाट बघणाऱ्या त्या मानकरी खांबाला दिला. जलाभिषेकाने आलेल्या ओलेत्या झालेल्या पुतळाबाईंनी आपल्या कर्पूरगौर हातांची ओंजळ सिद्ध केली. राजपाध्यांनी त्या ओंजळीत त्यांच्या स्वामींच्या भगव्या मोजड्या ठेवल्या. चालल्या. पावलागणिक नात्यागोत्याचे मागील पाश रायगडाला बहाल करून मासाहेब पुतळाबाई चालल्या, मोजड्या हाती घेऊन. अग्निमूर्ती आपल्या पतीची वाट आपलीशी करण्यासाठी चालली. तेजाची अमरसोबत करण्यासाठी जातिवंत तेज चालले. गलबलून गेलेल्या संभाजीराजांच्या हातून रामराजांचा हात केव्हा गळून पडला ते त्यांचे त्यांनाच कळले नाही. चालणे अशक्य झालेली त्यांची सुंद पावले परतून खासेवाड्यांकडे वळली, चक्क माघारी. आऊसाहेब, मासाब म्हणत माणसेच माणसे पुतळाबाईंच्या पायांवर धडाधड लोटांगणे घेऊ लागली. कशाचेही भान नसलेल्या पुतळाबाई आभाळ तुडवीत जाणाऱ्या विजेसारख्या काळ्या हौदावर आल्या. उभा हौद चौक माणसांनी फुलून गेला होता. काखोट्यात मुंडासी पगड्या घेतलेली माणसे सतीला मान देण्यासाठी दाटली होती. हौदाच्या मध्यभागी रचलेल्या उंच चंदनी चितेजवळ पुतळाबाई थांबल्या. चढण्यासाठी त्या चितेला चहूबाजूंनी शिड्या भिडविल्या होत्या. घटिका पात्र काठापर्यंत डुबलेले पाहून राजपाध्यांनी ब्रह्मवृंदांना मंत्रघोष सुमार करण्याची इशारत दिली. सतीजवळ येत ते हात जोडून म्हणाले, मासाहेब, मुहूर्त घटिका भरत आली. चूड कुणा हस्ते घेणार? युवराजांच्या.
चितेवरची नजर न ढळविता निर्धारी बोल आले. मान डोलवीत राजोपाध्ये दाटल्या कंठाने म्हणाले, क्षमा असावी, युवराज आले नाही तिथं. मतलब? त्यांना वर्दी द्या. सांगा, तुम्ही युवराज असलात तरी आम्ही राणीसाहेब आहोत. आमची आज्ञा आहे, येऊन चूड द्या आम्हास. त्यांच्या डोळ्यात जगदंबेचे पाजळलेले पोत जणू उतरले होते. जी. राजोपाध्यांनी आज्ञा पावती करायला माणूस पिटाळला. त्याने पेश येऊन संभाजीराजांना ती आज्ञा शब्दाबर हुकूम सांगितली. डोळे निपटून बांधील मनाने आज्ञाधारक संभाजीराजे काळ्या हौदावर रुजू झाले. पुतळाबाईंच्या पायांवर आपले मस्तक ठेवीत म्हणाले, आम्ही आलोत मासाहेब. औक्षवंत व्हा, विजयवंत व्हा. पुतळाबाईंनी शेवटचा आशीर्वाद दिला, आम्हास चूड द्या. जी. येतो आम्ही. बाळराजांना, सुनबाईंना सांभाळा. कधी प्रसंग आलाच तर आमचे हे रूप ध्यानी ठेवा. पुत्र आहात तुम्ही आमचे. जगदंब. ओलेत्या भरल्या मळवटाच्या पुतळाबाई शांतपणे शिडीच्या पायऱ्या चढून चितेवर गेल्या. पूर्वाभिमुख होत त्यांनी सती बैठक घेतली. महाराजांच्या मोजड्या क्षणभर मस्तकी भिडवून त्यांनी समोर ठेवल्या. कुलदेवीचं स्मरण करीत डोळे मिटले, पुन्हा कधीच न उघडण्याच्या निर्धारानं. चहूबाजूंनी चढत्या माणसांनी सतीचा देह चंदन काष्ठांनी गळ्यापर्यंत रचला. मनामनाचे पाषाण छातीवर तोलीत संभाजीराजे शिडीची एक एक पायरी चढून गेले. रचल्या काष्ठातून स्थिर ओंजळ फक्त दिसत होती. उमाळा फुटू नये म्हणून ओठ दातांखाली दाबत मागून आलेल्या राजोपाध्यांनी उचलून धरलेल्या तबकातील कर्पूरवड्यांची मूठ संभाजीराजांनी भरली. पाझरत्या डोळ्यांनी ती मूठ सतीच्या ओंजळीत सोडली. तिला तेवते निरांजन भिडविले. मुठी मागून मुठी त्या ओंजळीत पडू लागल्या. सतीला रक्ताच्या हातून चूड मिळाला. पेटत्या चंदन काष्ठातून अग्निपक्षी आभाळाकडे झेपावू लागले. शेवटची भरली मूठ तशीच घेऊन सुन्न संभाजीराजे शिडी उतरले. कोणाकडेही न बघता थेट बालेकिल्ल्याकडे खालमानेने चालू लागले. सतीला मानाची सलामी देणाऱ्या तोफांच्या बारांनी रायगडाच्या कांठळ्या बसू लागल्या. महाराज गेले त्या दिवशीच रायगडाने डोळे मिटून घेतले होते. आज त्यांचे कानही जायबंदी होत होते. सात महालाच्या जोत्याशी आलेल्या शंभूराजांनी अप्पार वेदनेने सुन्न झालेला आपला माथा सतीच्या खांबाला असहाय्यपणे टेकविला. त्यावरच्या ओल्या कुंकवाचा शिवगंधाला स्पर्श होताच मात्र त्यांच्या अंगावर सरकन काटाच फिरला. भरल्या मुठीतल्या कर्पूरवड्या खाली विखरून पडल्या. आतापर्यंत निकरानं दाबून ठेवलेला उमाळा उसळून आला. मुक्यापणीच चूड लागलेले मन आक्रंदले. मासाहेब, मासाहेब. बराच वेळ ते त्या खांबाला माथा टेकून तसेच कितीतरी वेळ सुन्न उभे राहिले. स्वारीनच असं काळीज टाकलं तर इतरांनी काय करावं? त्यांच्या पाठीशी येसुबाई केव्हा येऊन उभ्या राहिल्या होत्या तेही त्यांना कळले नव्हते.
खांबावरचा माथा उठून पायतळीच्या कापूरवड्या बघताना संभाजीराजांच्या तोंडून बोल आले, नाही येसू, तुम्ही आमच्या पत्नी असलात तरी आमचा सल तुम्हाला उमगायचा नाही. ज्या हातानं रायगड सोडताना आजवर आम्ही दह्याच्या कवड्या घेत आलो होतो, त्याच हातावर कापराच्या वड्या सोडून आलो आज आम्ही. मोठे अभागी आहेत आमचे हे हात. आम्हाला एकले सोडा. आपला गुन्हेगार वाटणारा तळवा निरखीत ते आपल्या महालाकडे चालू लागले. जाता जाता त्यांची नजर सोयराबाईंच्या महालावर पडली. त्याचे झरोके दरवाजे बंद बघून एक खोल वरकळ त्यांच्या काळजात फिरली. आबासाहेबांच्या पायांपासून दूर राहिलेल्या मासाहेब त्यांच्या मोजड्या घेऊन चितेवर चढतात आणि त्यांच्या शेजारी बसून महाराणी पदाचा अभिषेक घेणाऱ्या या मात्र महाली बसतात. सतीला अखेरचा मान द्यायलाही त्या काळ्या हौदावर येत नाहीत. काय आहे हा जगदंबेचा खेळ? त्यांच्या या सवालाचे उत्तर जगदंबेकडेही नव्हते. उपोषणाचे व्रत मोडून आषाढी एकादशीचा दिवस पुतळाबाईंचा घास घेऊन मावळत होता.